पैठण दुर्ग प्रतिष्ठानच्या वतीने जुन्नर तालुक्यातील धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांच्या भटकंती व अभ्यास मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. पैठण दुर्ग प्रतिष्ठान या गडकिल्ले भटकंती ग्रुपच्या माध्यमातून वर्षभर महाराष्ट्रातील विविध ऐतिहासिक व धार्मिक स्थळांच्या भटकंती व अभ्यास मोहिमेचे आयोजन करण्यात येते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवाजी गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 5 व 6 ऑक्टोबर रोजी जुन्नर तालुक्यातील किल्ले शिंदोळा, किल्ले चावंड, किल्ले दुर्गवाडी या तीन ऐतिहासिक किल्ल्यासह प्राचीन व्यापारी नाणेघाटाची देखील भटकंती करण्यात आली. रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सकाळी दुर्गम अशा शिंदोळा किल्ल्यावर चढाई करण्यात आली. जंगली आणि पहाडी अशा या कठीण शिंदोळा किल्ल्याची तब्बल 14 किलोमीटर पायी भटकंती करण्यात आली. याच दिवशी अनेक धार्मिक ग्रंथात उल्लेख असलेल्या कुकडेश्वर महादेव मंदिराचेही दर्शन घेण्यात आले. सायंकाळी प्राचीन व्यापारी मार्ग असलेल्या नाणेघाट परिसराची अभ्यास भटकंती करण्यात आली. तत्कालीन शालिवाहन राज्याच्या कालखंडात कल्याण नालासोपारा ते पैठण, नाशिक, तेर या शहराला जोडणारा मुख्य व्यापारी मार्ग म्हणून ओळखला जायचा. याच नाणेघाट परिसरात पैठण दुर्ग प्रतिष्ठानच्या वतीने रात्रीचा मुक्काम ठोकण्यात आला. सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चावंड उर्फ प्रसन्नगडाची भटकंती करण्यात आली. जुन्नरपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या चावड किल्ल्याचे शासनाच्या वतीने चांगले जतन आणि संवर्धन करण्यात आले. आज देखील या किल्ल्यावर अनेक अवशेष पाहायला आपल्याला मिळतात. शेवटी आंबे हातवीज परिसरात असलेल्या कोकणकडा या शेवटच्या जुन्नर तालुक्याच्या टोकावर एका छोट्याशा डोंगरावर असलेल्या दुर्गवाडी या किल्ल्याची भटकंती करण्यात आली. दुर्गवाडी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या घनदाट जंगलातील दुर्गादेवी मंदिर व कोकणकडा परिसरात बहरलेल्या फुलांच्या पठाराची भटकंती करण्यात आली. या भटकंती मोहिमेत पैठण दुर्ग प्रतिष्ठानचे शिवाजी गाडे, महेश गोंडे, सोपान बांगर, बजरंग काळे, प्रकाश सोनवणे, द्वारकादास निवारे, सुरेश गवडी यांनी सहभाग घेतला. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.